यंदाची लोकसभा निवडणूक ही विविध अंगांनी चर्चेत राहिली. गेल्या दोन निवडणुकांमध्ये असलेला मोदी लाटेचा प्रभाव यंदा ओसरलेला दिसला आणि युतीचं युग परतलं. प्रादेशिक पक्षांचा पुन्हा उदय झाल्याचंच या निकालावरून स्पष्ट होतंय. लोकप्रिय घोषणा आणि आमिषांना यंदा मतदारांनी फार मनावर घेतलं नसल्याचं दिसतंय. भाजपाला आता मित्रपक्षांवर अवलंबून राहावं लागणार आहे. त्यामुळे भाजपाच्या अपयशाची नेमकं कारणं काय तीच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. भाजपाची मतं घटली, काँग्रेसची वाढली. भाजपाच्या मतांची टक्केवारी यंदा कमी झाली. दोन हजार एकोणीसमध्ये सदतीस पूर्णांक छत्तीस टक्के मतं मिळाली होती, तर यावेळी ती कमी होऊन छत्तीस पूर्णांक छप्पन्न टक्के झाली आहेत. भाजपाला बहुमत न मिळाल्यानं देशात पुन्हा एकदा युतीचं सरकार आलंय. प्रादेशिक पक्षांचा पुन्हा उदय. बिहारमध्ये जे डी यू, झारखंडमध्ये जे एम एस, महाराष्ट्रात शरद पवार गट आणि उद्धव सेना, तर उत्तर प्रदेशमध्ये सपावर लोकांनी विश्वास ठेवला. हिंदी पट्ट्यात भाजपाला धक्का. यावेळी हिंदी पट्ट्यातील राज्यांमध्ये भाजपाला फटका बसलाय. बिहार आणि झारखंडमध्येही भाजपाला झटका बसला. राहुल गांधी यांना भारत जोडोचा फायदा. राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा आणि न्याय यात्रा केली. या दौऱ्यांचा फायदा त्यांना मिळाल्याचं दिसतंय. त्यांच्या नव्याण्णव जागा आल्यात. बसपानं खातंही उघडलं नाही. मायावती यांच्या बसपाचा एकही खासदार निवडून आला नाही. यावेळी मतदानाची टक्केवारी एकोणीस पूर्णांक त्रेचाळीस टक्क्यांवरून नऊ पूर्णांक सदतीस टक्क्यांवर आली आहे. आमिषे नेहमी चालत नाहीत. निवडणुकांमध्ये लोकप्रिय घोषणा नेहमीच काम करत नाहीत. फुकटात वस्तू देऊन जनतेला आकर्षित करण्यात के सी आर यांना यश आलं नाही. भारत काँग्रेसमुक्त होणार नाही. देश काँग्रेसमुक्त करण्याचे सत्ताधारी पक्षाचे ध्येय सध्या तरी साध्य होताना दिसत नाहीये. यावेळी काँग्रेसनं चांगली कामगिरी केली. राम मंदिराचा विशेष प्रभाव नाही. निवडणूक निकालात अयोध्येतील ऐतिहासिक राम मंदिराचं आश्वासन पूर्ण करण्याचा फायदा झाला नाही. विधानसभा निवडणुकावर परिणाम होणार. लोकसभेच्या निकालांचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकांवरही होणार आहे. महाराष्ट्र, झारखंड आणि हरियाणामध्ये निवडणुका होणार आहेत. या राज्यात भाजपा आधीच अडचणीत आहे. तेथे निवडणूक निकालावर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे.